नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रक्षाबंधनाला या लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट, शासनाने केली अचानक घोषणा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रक्षाबंधनानिमित्त लाडक्या बहिणींना कशा पद्धतीने डबल गिफ्ट मिळणार आहे व शासनाने अचानक केलेली ही घोषणा नेमकी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रक्षाबंधनाला या लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट, शासनाने केली अचानक घोषणा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, Ladki Bahin Yojana अपडेट. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 2024 पासून सुरू झाल्यापासून एक मोठा आधार ठरली आहे. लाखो महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होत असून आता जुलै, ऑगस्ट आणि 2025चे हप्ते हे एकत्र मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. विशेषतः रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर 3000 रुपयाची रक्कम मिळण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. बघा, रक्षाबंधनाच्या आधी मिळणार 3000 रुपये. जुलै महिना संपायला आला असून महिलांना अजूनही या महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे सध्या चर्चा सुरू झाली आहे की जुलै आणि ऑगस्ट 2025 या दोनही महिन्याचे हप्ते एकत्र म्हणजेच 1500 1500 3000 रुपये 9 ऑगस्टच्या रक्षाबंधनाच्या आधी जमा होणार आहेत. गेल्या वर्षी 2024 देखील 17 ऑगस्ट रोजी एकत्रित हप्ता जमा झाला होता. त्यामुळे यंदाही अशीच शक्यता आहे आणि सरकार रक्षाबंधनाच्या या पूर्वसंध्येला महिलांना आनंदाची भेट म्हणून ही रक्कम त्यांच्या खात्यात ट्रान्सफर करू शकते. बघा, सरकारची अधिकृत घोषणा अद्याप प्रलंबित. सूत्राच्या माहितीनुसार ही रक्कम 9 ऑगस्ट 2025 रोजी किंवा त्यापूर्वी जमा होण्याची शक्यता आहे. मात्र राज्य सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र सणासुदीच्या काळात महिलांना हप्ता दिला जात असल्याची पूर्वानुभवावरून अशी शक्यता नाकारता येत नाही. बघा, कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी पात्रता निकष निश्चित करण्यात आले आहेत. खालील महिलांना या योजनेचा हप्ता मिळणार नाही. ज्यांची वार्षिक उत्पन्न 2.5 म्हणजे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे आणि ज्या चारचाकी वाहनांच्या मालक आहेत, ज्या महिला आयकर भरतात आणि सरकारी नोकरीत असलेल्या महिला, व तसेच PM किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजना लाभार्थी असलेल्या महिलांना फक्त 500 रुपयेच मिळतात. बघा, हप्ता 2100 रुपये होणार. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारने हप्त्यामध्ये वाढ करून 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होतं, परंतु अद्याप ही वाढ अंमलात आलेली नाही आणि सूत्रानुसार मार्च किंवा एप्रिल 2025 पासून हा वाढीव हप्ता लागू होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत आणि 2025-26च्या या अर्थसंकल्पात या योजनेसाठी 36,000 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, या योजनेचा हा फायदा किती महिलांना होणार? सध्या महाराष्ट्रातील सुमारे 2 कोटी 53 लाख महिलांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा होत आहे. आतापर्यंत 11 हप्त्याद्वारे प्रत्येकी 16,500 रुपये इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. महिलांनी या पैशातून शिक्षण, व्यवसाय आणि दैनंदिन गरजांसाठी वापर केल्याचे दिसून आले आहे. सरकारकडून लवकरच लवकरच लाभार्थ्यांची पात्रता पडताळणी प्रक्रिया राबवली जाणार असून या अपात्र महिलांना योजना यादीतून वगळले जाईल. बघा, एकूणच वारंवार विचारले जाणारे प्रश्न कोणकोणते आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात? पहिला प्रश्न आहे, माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै 2025चा हप्ता कधी मिळणार आहे? तर याच्यावरचं समाधानकारक उत्तर असं आहे की सध्या 9 ऑगस्ट 2025 रोजी या रक्षाबंधनानिमित्त हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे, मात्र अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. दुसरा आहे, जुलै आणि ऑगस्ट 2025चे हप्ते एकत्र जमा होणार का? हो, मागील वर्षीप्रमाणे यंदाही दोनही हप्ते म्हणजे 1500 1500 रुपये मिळण्याची शक्यता आहे, म्हणजेच 3000 रुपये जमा होऊ शकतात. तिसरा मुद्दा आहे, हप्ता 1500 ऐवजी 2100 रुपये कधीपासून मिळेल? तर सरकारकडून वाढीव हप्ता लागू करण्याची शक्यता मार्च एप्रिल 2025 पासून असल्याचं सांगण्यात येत आहे. चौथा प्रश्न आहे, जर हप्ता मिळाला नाही तर काय करावे? जर हप्ता तुम्हाला मिळाला नसला तर तुम्ही बँक खात्यात DBT सुविधा सुरू आहे का हे तपासावं लागणार आहे. तसेच अधिकृत पोर्टलवर अर्ज स्थिती तपासून स्थानिक ग्रामपंचायत किंवा सेतू केंद्राशी संपर्क साधा. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही? वार्षिक उत्पन्न 2.5 म्हणजे 2.5 लाखांपेक्षा जास्त व तसेच चार चाकी मालक, आयकरदाते आणि सरकारी नोकर आणि PM किसान लाभार्थी महिलांना संपूर्ण हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त डबल गिफ्ट शासनाने केलेली ही अचानक घोषणा काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.